मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी सोपी डिश घेऊन आलेले आहे, ते म्हणजे आयांगार स्पेशल रवा केक. चला तर मग वेळ न घालवता अगदी प्रत्येक घरातल्या प्रत्येक महिलेला बनवता येईल असा मोजक्या साहित्यामध्ये आणि एकदम काही टिप्ससोबत आज मी तुम्हाला सांगणार आहे रवा केक. तर पहा, इथे आज आपण रवा केक पाहत आहे. तर त्याचं साहित्य, इथे मी रवा घेतला आहे. पहा, माझ्याजवळ हा मोठा रवा होता तर मी मिक्सरला बारीक करून थोडा घेतला आहे, पण एवढाही बारीक झालेला नाही. एक एक मोठे कण तसेच आहेत आणि थोडासा जो बारीक झाला आहे त्याचंही पहा इथे पीठ असं झाल्यासारखं झालं आहे. तर तुम्ही घेताना शक्यतो बारीक रवाच घ्या. तर इथे मी एक फूल भरून मोठी वाटी रवा घेतलेला आहे. इथे मी लहान वाटी म्हणजे अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, 2 चम्मच मैदा घेतलेला आहे, 2 चम्मच दही घेतलेला आहे. इथे मी तुटी फ्रुटी घेतली आहे गरजेनुसार, तुम्हाला हवं असेल तर घाला, नसेल तर ड्रायफ्रूट पण घालू शकता. इथे मी 3 ते 4 चम्मच तेल घेतलेलं आहे, जे आपलं रेग्युलर आहे ते. 1 चम्मच बटर घेतलेलं आहे, फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे, 1 चम्मच बेकिंग पावडर घेतले आहे आणि अर्धा चम्मच, अर्ध्यापेक्षा एकदम थोडासा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, एका बाउलमध्ये इथे मी एक वाटी घेतलेला तो रवा घेते, त्याचमध्ये इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घालते, 1-2 चम्मच मागे शिल्लक ठेवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सगळी घालू शकता. याचमध्ये दही, तेल, बटर, इथे तुम्ही मिल्क पावडरचाही वापर करू शकता आणि दूध. आता दूध थोडे शिल्लक ठेवते जेणेकरून आपल्याला थोड्या वेळाने गरज लागेलच, कारण की हा रवा मोठा आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, सगळं एक जोम करून घ्यायचं आहे. तर पहा, हे आता आपल्याला जे शिल्लक मी दूध ठेवलेलं 3 ते 4 चम्मच होतं तेही ह्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. पहा, रवा पूर्ण आपला भिजेपर्यंत.
तर पहा 15 ते 20 मिनिटांनी छान असा आपला रवा भिजलेला आहे. पहा आता हा खूपच घट्ट आहे, तर यामध्ये मी अजून अर्धी वाटी ॲड करून घेते, अर्धेला पण कमीच आहे. तर पहा हे छान असं ते मिक्स करून घेते. इथे मोठा रवा वापरल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा दुधाची गरज लागली. तुम्ही जर लहान रवा वापरणार असाल तर एक्स्ट्रा दुधाची गरज लागणार नाही. आणि हे खूपच असं सैल नसतं बॅटर, जसं आपण मैद्याचा केक बनवतो इतकं पण नसतं, ह्याला थोडंसं दाटसरच ठेवावं लागतं. तर आता पहा यामध्ये 2 चम्मच मैदा, बेकिंग सोडा अर्धा चम्मच आणि 1 चम्मच बेकिंग पावडर, फ्लेवरसाठी इलायची आणि व्हॅनिला एसेन्स. इथे तुम्ही इलायची स्किप करू शकता, पण मी घालते. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता पहा छान असं सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि इतकं दाटसर आपल्याला हवं आहे, जास्त पण सैल नाही आणि जास्त पण घट्ट नाही. पहा आता इथे मी त्रुटी फ्रुटीमध्ये थोडासा मैदा टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मैद्याने काय होतं, त्रुटी फ्रुटी एकाच साईडला पडत नाही, सगळीकडे पडते. तर पहा आता हेही घालून घेऊया आपण ह्यामध्ये आणि मिक्स करूया. त्रुटी फ्रुटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे लहान मुलं खातात म्हणून थोडीशी मी जास्त टाकते. आता हे मिक्स करून घेऊया. तर पहा इथे मी केकचा मोल्ड तयार करून घेतलेला आहे आणि त्याला बटर पेपर लावून त्याला तेलही लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपले हे रव्याचं बॅटर घालून घेऊया. एकदम सोपा आहे हा केक बनवायला आणि खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. आणि घरचा केक आहे म्हणून लहान मुलांनाही लहान मुलं खूप खातात केक, तर त्यांना हवा आहे तेवढाही आपण देऊ शकतो. आता इथे टॅप करून घेऊया आपण.
कुठलाही केक करत असताना टॅप करून घ्यायचा, म्हणजे जे बबल्स असतात ते बाहेर निघून येतात, नाहीतर मग आतमध्ये केक खूप असा पोकळ राहतो. आता एक साईडला मी कढई प्री हीट करायला ठेवले आहे 20 मिनिटासाठी. तर पहा इथे कढई छान अशी गरम झालेली आहे. आता यावरती एकदम व्यवस्थित ठेवायचा. आता झाकण ठेवून इथे मी गॅसची फ्लेम मीडियम करते, लो टू मीडियम. आणि आता आपल्याला 35 मिनिटासाठी छान असा बेक करून घ्यायचा आहे. तर पहा इथे आता 35 मिनिटांनी पहा ह्याच्यामध्ये आता आपण मगाशी मी 30 मिनिटापूर्वी सुरी टाकून पाहिली होती तेव्हा थोडासा कच्चा होता. आता आपण पाहूया. तर पहा सुरी पूर्ण क्लीन आलेली आहे. इथे केक आपला छान असा बेक झालेला आहे. आता याला झाकून ठेवूया आपण, नाहीतर तुम्ही काय करा, बाहेर काढा आणि त्याच्यावरती एक नॅपकिन टाका आणि त्याला कव्हर करून ठेवा पूर्ण थंड होईपर्यंत. आता आपण पूर्ण थंड झाला की पाहू. आता पहा इथे केक आपला पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथे मी सुरी घेतली आहे आणि <clears throat> सुरीची पण शक्यतो काही गरज लागणार नाही, बटर पेपर आपण लावलेलाच आहे. तर पहा मी असंच उचलते, प्लेटच्या ह्याच्यामध्ये काढून घेते आणि पहा खूप छान असा झालेला आहे आपला केक. बटर पेपर काढून घेऊया. साईडनी पण काढून घेऊया. आणि पहा किती छान असा केक आपला तयार झालेला आहे. स्पॉन्जी पण झाला आहे. आता इथे आपण कट करून पाहूया. थंड झाल्यानंतरच ह्या प्रोसेसला घ्यायचा. आणि पहा किती छान असा केक तयार झालेला आहे. पहा खूपच छान झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जसं मी प्रमाण दाखवलं आहे तसं प्रमाण घ्या आणि मैद्याचा इथे जास्त वापर करायचा नाही आपल्याला. तर पहा 2 ते 3 चमचच मैद्याचा वापर करायचा आहे. मी तर सांगेल 3 चमचही करू नका, 2च करा. आणि पहा लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला इथं मला जास्तीत जास्त 38 ते 39 मिनिटे इथे लागलेली होती मला केक शिजण्यासाठी आपला. तर पहा कलरही किती छान आलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. आणि पहा किती सुंदर असा आपला रवा केक झालेला आहे. तर अशा होममेड रेसिपीज लहान मुलांना करून घाला आणि जास्तही अवघड नाही ही रेसिपी. जसं मी प्रमाण सांगितले ते फॉलो करा. आणि पहा किती छान असा रवा केक तयार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल अशा सोप्या डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल.